नमस्कार, मी प्रतीक्षा म्हात्रे. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मेथीच्या लाडूची रेसिपी. मी बनवते, माझ्यासोबत तुम्हीही बनवा. चला, इथे मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे दीड किलो, त्याच्यासोबतच डिंक घेतला आहे शंभर ग्रॅम डिंक घेतला आहे. तुम्हाला जसं प्रमाण आवडत असेल तसं घेतलं तरी चालेल. हलीम घेतलेला आहे, बारीक काजू बदाम घेतलेला आहे कापून, गूळ घेतलेला आहे, त्यासोबत मेथी घेतलेली आहे दीडशे ग्रॅम, वेलची पावडर घेतलेली आहे आणि साजूक तूप घेतलेलं आहे. आता आपण गॅसवरती कढई ठेवून घेत आहे. कढईमध्ये आपण मेथी खरपूस अशी छान खमंग वास येईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. स्लो फ्लेमवरती एकदम आपल्याला ती भाजून घ्यायची आहे आणि काढून थंड झाल्यानंतर त्याची आपल्याला बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता कढईमध्ये तूप टाकलेलं आहे. तूप गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स छान असं मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. हे तुपामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स खूप खायला खूप टेस्टी लागतात. कोणाकोणाला आवडतात नक्कीच मला कमेंट करून सांगा. तर मी एका परातीमध्ये सर्व भाजून तुपामध्ये जेवढं भाजायचं आहे ते सर्व एका परातीमध्ये काढत आहे. त्याच तुपामध्ये मी आता डिंक तळून घेते. डिंक तळताना आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपलं तूप जास्त गरमही नसलं पाहिजे आणि जास्त थंडही न नसलं पाहिजे. मीडियम गॅसवरती आपल्याला तूप ठेवायचं आहे आणि डिंक हा खूप छान प्रकारे आपल्याला तळून घ्यायचा आहे. तर सर्व मी डिंक तळून घेते. डिंक खुसखुशीत असा तळला गेला पाहिजे, नाहीतर तो चिकट चिकट दाताखाली आपल्या येतो. जे आपलं तूप राहिलं होतं डिंक तळून त्याच तुपामध्ये आता मी पीठ टाकलेलं आहे गव्हाचं आणि त्याच्यामध्ये थोडंसं अजून तूप टाकून ते मस्तपैकी असं मिक्स करून घेते आणि स्लो फ्लेमवरती आपल्याला ते एक ते दीड तास खमंग असा सुगंध सुटत नाही तोपर्यंत ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आपण तूप टाकताना थोडं थोडंच टाकत आहोत, कारण की मग ते मिक्स करायला आपल्याला जरा प्रॉब्लेम येतो, कारण की ते जरा चिकट झालं ते मिक्स करायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे थोडं थोडं तूप टाकून तुम्ही छान असं एक दीड तास भाजून घ्या. त्याच्यामध्ये मी मेथी पावडर टाकली होती, ती मिक्स करून घेते. मेथीची पावडर ही त्याच्यासोबतच आपल्याला एक ते दीड तास भाजून घ्यायची आहे, जेणेकरून त्याचा कडवटपणा थोडा कमी होईल.
आता जो आपण जो डिंक तळलेला होता तो थोडा थोडा आपण तोडून घेत आहोत. जास्त बारीक नाही करायचं आहे, थोडा थोडा असं दाताखाली आला की त्याची टेस्ट खूप छान येते, त्यामुळे मीडियम असा हलकासा आपण त्याचा चुरा करून घेऊ. आता मी ह्याच्यामध्ये एका तासानंतर थोडं जास्त तूप टाकून ते आता छान मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता वेलची पावडर टाकून मिक्स करून घेऊयात. मी वेलची पावडर टाकल्यानंतर ते थोडंसं थंड करत आपण ठेवून देऊयात गॅस बंद करून. आणि हे आता थंड झालेलं आहे, तर त्याच्यामध्ये आपण जो गूळ बारीक कापून घेतला होता तो मिक्स करून घेऊयात. गूळ तुम्हाला जेवढं गोड लागत असेल तेवढा मिक्स करून घ्या. छान असा मिक्स करून घ्यायचा हाताने कुस्करून कुस्करून त्याला. आणि जे आपण डिंक, हालीम, ड्रायफ्रूट्स ते आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता आपण लाडू वळून घेऊयात. बघा किती छान असे लाडू येत आहेत. जर तुम्हाला लाडू वळत नसतील तर थोडं थोडं तूप गरम करून ह्याच्यामध्ये टाकलं तरीही चालेल. आता माझं तुपाचं प्रमाण एकदम परफेक्ट झालेलं आहे, त्यामुळे लाडू मस्त असे वळून होत आहेत. या आहेत मामी, तर मामींना विचारूया ही लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली
खूपच छान, खूपच छान बनवली माझी सून.
आणि टेस्ट कशी झाले?
खूपच छान झाले एकदम. आणि माझी सून एकदम सुगरण आहे.
<laughs> चला बाय.
बाय.
फायनली आपली रेसिपी तयार झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला लाडूची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.